शेतकरी मात्र मात्र असं करतो की त्याचं सगळं उत्पन्न तो एका पिकात घालतो, म्हणजे तो सगळं खर्च तो एकच एक सगळं चार एकर पाच एकर कापूस करतो किंवा एकच गोष्ट करतो आणि त्यानंतर त्याचे भाव गेले की मग त्याला काही पर्याय उरत नाही. त्यामुळे आम्ही फार्मिंग पोर्टफोलिओ डायव्हर्सिफिकेशन डायव्हर्सिफिकेशन म्हणजे शेतकऱ्याला त्याचा पोर्टफोलिओ कसं बनवता येईल, ज्यांनी सगळी पिकं गुंठ्यांमध्येच करायची, कमी कमी जागेत दहा गुंठे, पाच गुंठे, वीस गुंठे, आणि सगळी पिकं नेऊन सगळ्यात जवळच्या अपार्टमेंटमध्ये, आता पाच एकरमध्ये पाच फॅमिलींचं वर्षभराचं अन्न बनवण्याचं आम्ही गणित मांडलं आणि ते पण आम्ही सुरू केलं. त्यानंतर समजा वर्ष शहरा माणसा शहरी माणसामध्ये अजून एक खोड अशी असते की ते आजकाल कोठी घर किंवा स्टोरेज आणि असं गोष्टी करायलाच बंद केल्या त्यांनी, त्यांना लागतं महिना टू महिना. तर त्यामुळे आता आम्ही असं पण केलं की हेच आपण पंचेचाळीस फॅमिलीमध्ये अर्धा किलो आणि एक किलोचं पॅकेट करून येतो. अनिरुद्ध कुलकर्णी म्हणून काही एक ओळखीचे आहेत जे डाळी आणि इतर गोष्टी करतात, काका पण म्हणले ते पण डाळी डायरेक्ट करतात. अनिरुद्ध कुलकर्णी काका आमच्या ग्रुपमध्ये आहेत, दीपक काका पण आमच्या ग्रुपमध्ये आहेत. एक व्हॉट्सअप ग्रुप बनवला त्याच्यामध्ये अडीचशे लोक परमनंट ग्राहक आहेत आणि सगळे sendriy शेतकरी तिथे गोष्टी विकतात. आता आम्ही पुढची वाटचाल अशी करायचा विचार करतोय की ऑर्गॅनिक फार्म असा मोठा ब्रँड बनवावा, तेल तेलाचा उद्योग, डाळीचा उद्योग हे सगळं सुरू करता यावं यासाठी आपण गट गट गटामार्फत पण आपण असं करू शकतो की मशीन एकत्र घ्यायचं आणि प्रत्येकाने आपली आपली डाळ आणून त्याच्यात हे करून जायचं. ज्यांना इन्व्हेस्ट करायचे त्यांना फ्री फ्री डाळ काढून मिळेल, ज्यांना इन्व्हेस्ट नाही करायचे त्यांनी प्रत्येक किलोला काही पैसे घ्यायचे आणि आपली डाळ बनवायची. तसंच तेल हे बनवायचं, तेल काढून जी पेंड उरेल त्याच्यापासून पशुखाद्य बनवायचं आणि ते पशुखाद्य म्हणून विकायचं. तर असं टोटल आम्ही एक प्लॅन आता मांडतोय ज्यांनी शेतकऱ्याला मंथली चांगलं इन्कम वीस पंचवीस तीस हजाराचं किंवा त्याच्याही पुढे जाऊन असं इन्कम मिळवता आलं पाहिजे. आणि इन प्रत्येक कंडिशन मध्ये पाऊस कमी असो का जास्त असो त्याला कन्सिस्टंटली काही वाचायला पाहिजे. उद्या आता आम्ही रिजनरेटिव्ह, आता काका जे म्हणतात ती जिना नांगोडी शेती, ह्याच्याही पुढचा एक विषय आहे रिजनरेटिव्ह फार्मिंग, पुनरुत्पादक शेती असं म्हणायला पाहिजे. तर ह्याच्यामध्ये आम्ही असं हे करतोय की शून्य खतांचा वापर. हा, आजपर्यंत आम्ही युरिया, डीएपी किंवा कुठलंच खत विकतच आणलेलं नाही, मला माहितीच नाही आणि कुठलीही फवारणीच केलेली नाही, कारण माहितीच नाही, आम्ही कृषी केंद्रात गेलोच नाहीये. जे काही गोष्टी आहेत ते घरी बनवता येतात आणि त्याच गोष्टी आता आम्ही उद्या उद्यापासून आम्ही एक सत्तर लोकांचा हे घेतोय, क्लास घेतोय, ऑनलाईन आहे. तसंच आता आम्ही दर आठवड्याला घेत राहणार आहे की ज्यांना पूर्णपणे शून्य खर्चाने शेती करायची आहे, ज्याच्या आपल्या शेतातल्याच गोष्टी किंवा इतर गोष्टींचा वेस्ट वापरून त्यांना आम्ही घरीच खतं आणि फवारणीचे औषधं कशी बनवायची हे शिकवतोय. आणि माझा असा उद्देश आहे की हजारो लोक याला जोडावीत आणि हजारो लोकांनी आपली जमीन समृद्ध करावी, कारण असं केलं नाही तर खरंच पुढच्या साठ वर्षामध्ये आपल्या मुलाबाळांना खायला मिळणार नाही.
ही तशी वेळ होते, कारण आजकाल आणि इथे बरेच तरुण लोक आहेत, मला खूप छान वाटते, कारण आमच्या आजूबाजूला माझ्या माझ्या जिथे शेत आहे त्या आजूबाजूला पन्नाशीच्या खालचा माणूस दिसतच नाही. पोरं दिसतात आमच्या चहाच्या टपरीवर कोपऱ्यावरती तिथे काहीतरी टुकाऱ्या करत असतात आणि म्हातारा वडील मात्र तिथे पाणी भरत असतात. तर त्यामुळे ही परिस्थिती नाही बदलली तर खरंच सांगतो पुढच्या पिढीला अन्न मिळणं पण अवघड होईल. आणि हा फक्त शेतकऱ्याचा नाही नाही हा सगळ्यांनाच आहे. म्हणजे शेतकऱ्याला ॲव्हरेज उत्पन्नात वाढ झाली नाही तर शेतीत कोणी येणार नाहीये आणि कोणी येणार नाही, शेतकरी कमी होत गेला तर खरंच आपल्याला सत्तर मध्ये जशी अन्न टंचाई होती तशी परत एकदा अनुभवायला लागणार आहे. त्यामुळे मला जे काही मला करता येत आहे ते मी प्रयत्न करतोय. आणि तुम तुम्हालाही काही अशा प्रकारचं गोष्ट हवी असेल जे त्यात मला सहभाग घेता येईल तर मला नक्की सांगा. आपण मी खूप प्रयत्न करतोय की ज्या मूलभूत सेवा, जसं आता का सर म्हटले की एक मशीन जे ब्रश कटर वापरणं अवघड होतं किंवा ब्रश कटर कापणं अवघड होतं, तर मी मशीन शोधत होतो जे आपल्याकडे मिळेल, तर एक लाख पंधरा हजार रुपयाचं मला मशीन मिळालं जे इंडिपेंडेंटली चालतं, म्हणजे त्याला इंजिन आहे सगळं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही सहज एक दहा एकर असं करू शकता. म्हणजे म्हणजे एक एक सिंगल माणूस म्हणजे दोन ते तीन तासामध्ये एक एकर सहज करू शकतो, दोन तासामध्ये. तर तुम्हाला असं पुढे पुढे जाऊन दिवसभर चालवता येतं. पण आता सव एक लाख पंधरा हजार मशीन शेतकरी कसा घेऊ शकेल, म्हणजे एक एकर दोन एकर वाला. तर अशा वेळेला गट हे उत्पन्न मदतीस यायला पाहिजे, गटांनी ते घ्यायला पाहिजे आणि भाड्याने लोकांना देता देता आलं पाहिजे. किंवा समजा पंधरा लोकांनी घेतलं तर थोडा थोडा वेळ प्रत्येकाला वापरता आलं पाहिजे आणि मग त्याच्याकडे त्याची मेंटेनन्सची जबाबदारी एकत्र उचलली पाहिजे, तरच हे शक्य आहे. कारण अशा प्रकारचे इक्विपमेंटमध्ये शेतकऱ्या शेतकरी इन्व्हेस्ट करू शकत नाही, त्याच्यामध्ये तो त्या घेऊ शकत नाही आणि त्यामुळे त्याला प्रगतिशील गोष्टी वापरण्यात त्रास होतो. तर गटामार्फत हे काम सर तुम्ही सुरू करावं आणि नसेल तर आम्ही आम्ही तर प्रयत्न चालूच आहे, काकांचं आणि आमचं बोलणं चालूच आहे.
बिना फवारणीचं कसं करता तुम्ही?
धन्यवाद.
काहीच फवारलं तर.
आता तुम्हाला एक दोन गोष्टी सांगतो की आता पालकावर कीड यावी म्हणजे पालकावर नागअळी येते, अगदी सहज सहज येते, टोमॅटोवर पण नागअळी येते. ती नागअळी पालक किंवा टोमॅटो कसं शोधते तर त्याच्या त्याच्या हवेत जे केमिकल सुटलेले असतात त्याच्या वासाने, म्हणजे त्याला वास म्हणजे त्या नाकाने नाही श्वास घेते वास घेत, पण त्याचा त्याला सेन्स करू. आता आपल्याकडे जे काही शेतामध्ये तण आहे याच्यामध्ये रानतुळस आहे, टणटणी आहे, अमेरिकन मिंट आहे, त्याला आता मराठी शब्द काय मला माहित नाही, हा नाही अमेरिकन मिंट वेगळी आहे थोडं, तर टणटणी आहे, दुसरं धोत्रा आहे, नंतर रुई आहे आणि महाडूक म्हणून एक झाड आहे जे सगळे कापून टाकतात.
रानतुळस, रान रानतुळस.
आणि नंतर हिंगणी हिंगण हिंगण म्हणून एक आहे, त्याचा एक फळ आहे बघा, हिंगण म्हणून.
आहे.
या सगळ्या गोष्टींना अर्ध्या बादलीमध्ये भरलं, प्लास्टिकच्या बादलीमध्ये, त्यानंतर उरलेलं बादली पाणी भरलं, एक रॉड पडून रॉड सोडून तापत ठेवलं तीन चार तास, किंवा सरळ एका पातेल्या घेऊन उकळलं, नंतर रात्रभर तसंच सोडून दिलं, दुसऱ्या दिवशी गाळून काढलं, तर ह्या सगळ्याला उग्रवास असतो बघा, या सगळ्या द्रावणाला उग्रवास येतो. हे जर तुम्ही एक लिटर जरी टाकीमध्ये म्हणजे पंधरा लिटरच्या टाकीमध्ये मारून मारलं तर पालकाला पालकाचा वास येत नाही. लक्षात आलं? तुम्ही जेव्हा फवारणी करता तर आणि त्याच्यामध्ये थोडासा साबण टाकायचा. तो साबण आम्ही करडीच्या तेलापासून घरी बनवतो. त्या साबणाची रेसिपी पण मी बनवलेली व्हिडिओ आहे माझा. तो साबण आणि टाकला, साबण ना स्टिकरचं काम करतो, वेटिंग एजंट. तर ते ते औषध आणि साबण एकत्र करून मारलं की तुमच्या पानावर ते थर तयार होतो. साधारण पंधरा दिवस पालकाला पालकाचा वास येत नाही आणि त्याच्यावर एकही नाग अळी, एकही रसशोषक किडा लागत नाही. इतकं सोपं औषध आहे. दुसरं ताक. आता आपण रोज ताक देतो. ते ताक आपण समजा नुसतं ठेवलं, एक एक कॉपरची वाटी टाकून दिली आणि साठ दिवस ते ताक सडवत ठेवलं, इतका घाण वास येतो की तुम्ही सुद्धा तो कॅन उघडू शकणार नाही. मग उघडला की तुम्हाला लक्षात येईल की म्हणजे सहन होत नाही. ते ताक वस्त्रगाळ करून तुम्ही मारलं, सेम तुम्हाला इफेक्ट मिळेल, आळ्या सुद्धा लागणार नाही. कापसावर तर शंभर टक्के या दोन्हींचा वापर करता येतो, आळ्या पण बंद करता येतात. तर तिसरं म्हणजे हे दोन आहेत. तिसरं असं आहे की जमिनीखाली दोन फूट खोदून खोदून तुम्ही त्यातली खालची माती घेतली आणि तिला पाण्यामध्ये भिजवून ते पाणी मारलं तर तुमचं मायक्रोबायल संख्या जी सर म्हणत होते, काका म्हणत होते मगाशी जे डिकम्पोजर, तर ते सुद्धा तुमचं वाढतील. तुम्हाला हे तुम्ही हे लक्षात घ्या, मी काही प्रयोग केलेत. ब्रिक्स रिफ्रॅक्टोमीटर म्हणून दारूच्या कारखान्यामध्ये एक यंत्र वापरलं जातं, ज्यामध्ये एखाद्या ज्यूसमध्ये किती साखर आहे किंवा वाईनमध्ये किती साखर आहे मोजलं जातं. झाडाच्या पानांचा चुराडा करून त्याचा थेंब तर तुम्ही ब्रिक्स रिफ्रॅक्टोमीटर मधून मोजलेत. ज्या वेळेला ब्रिक्स इंडेक्स म्हणजे त्यातले साखरेचं प्रमाण दहा टक्क्याच्या वर जातं तेव्हा त्याच्यामध्ये कीड लागणं थांबतं. बारा टक्क्याच्या वर गेल्यावर तुडतुड्या सोडून म्हणजे नागतोडा सोडून एकही कीड झाडावर फिरकत नाही. आता तुम्हीच विचार करा, तुम्ही जेव्हा आजारी केव्हा कधी कधी पडता, जेव्हा तुम्ही तुमची इम्युनिटी नसते. झाड जर सशक्त असेल तर झाड झाडावर कीड लागत नाही. कारण कीड कशासाठी बनवले निसर्गाने? निसर्ग सगळ्यात मोठं रिसायकलिंग प्लांट आहे, म्हणजे पुनर्वापर करायचं सगळ्यात मोठा. प्रत्येक मरणारी गोष्ट ही सडून घळून परत जमिनीत मिसळावी आणि जमिनीतून परत दुसरी गोष्ट यावी, हे रिसायकलिंग सतत निसर्ग चालू असतं. कीड ही वीक झाडाला पूर्णपणे नष्ट करायला मदत करते. त्यानंतर त्याच्या नेक्स्ट लेवलला डेट्रिटिव्हर म्हणजे आपण हुमणीची अळी म्हणतो, ती मुळं खाते, झाडाला पूर्णपणे वीक करते आणि ते पडतं किंवा सुकतं आणि त्यानंतर ते जमिनीत मिसळायचं काम इतर इतर कीटक करतात. तर ही नॅचरल हे आहे, तुम्ही जितकं चांगलं पोषण द्याल तितकी कमी कीड येईल. तर हे जी फवारणी मी म्हटलं, जे काकांनी पण म्हटलं वेस्ट वेस्ट डिकम्पोजरची किंवा हे, त्यात तुम्ही चांगले जीवाणू तुमच्या पानावर देत असता, जे ते नंतर त्यातले बरेचसे जीवाणू हे अन्नद्रव्य झाडापर्यंत पोहोचवायचं काम करतं. झाड कुठलंही खत स्वतः ओढून घेऊ शकत नाही. झाड झाड जीवाणू ते आपले जे मिनरल्स असतात, जे आपले
अन्नद्रव्य अन्नद्रव्य
अन्नद्रव्य असतात, हे जीवाणू खातात. दर वीस मिनिटांनी सेल स्प्लिटिंगने ते मरतात आणि परत दुप्पट होतात. आणि त्यांच्या त्यांच्या त्यांच्यातून जो त्यांनी पच पाचन पचन केलेल्या जे गोष्टी आहेत त्या झाडं ओढू शकतात पाण्या ओलाव्यामार्फत. त्यामुळे जीवाणू हे उत्तम सगळ्यात महत्वाचे आहेत. ह्या टेक्निकमध्ये विना नांगरणी शेतीमध्ये पण आपण तेच करतोय, मातीतले जीवाणू वाढवतोय. कसं वाढवतोय? कापलेलं गवत तिथेच पडतं, खाली सावली असेल, जमीन थंड असेल तर त्याच्या खाली, आणि त्याच्यावर पाणी पडलं, ओलावा निर्माण झाला, जीवाणू वाढत जातात. मुळं तशीच सोडली जातात, त्याच्यावर पण जीवाणू वाढत जातात. तुम्हाला माहितीये का विना नांगरणी शेतीचा सगळ्यात मोठा फायदा काय? हुमणी अळी तुमचं पीक खात नाही, कारण हुमणी अळीला खायला तिथे जुनी मुळं असतात. हुमणी अळीचं काम आहे जुनी मुळं खाणं, सडलेली मुळं खाणं, सडलेल्या गोष्टी खाणं. विना नांगरणीने सगळ्यात मोठा फायदा तो होतो. माझ्याकडे जुनी वांगी मुळं तशीच असतात, नवीन वांगी त्याच्यावरच लावली जातात. माझ्याकडे कधीच आम्ही वांग्याला हुमणी नाही लागली, इव्हन खोडकिडा सुद्धा आमच्याकडे लागला नाहीये. फक्त फ्रूट बोररचा प्रॉब्लेम आहे, तर तो प्रॉब्लेम आम्ही इतर ट्रॅप्स आणि यांनी गोष्टी सॉल्व्ह करतो. तर अशा बऱ्याच प्रकारचे औषध आपल्याला बनवता येतात.
तुझा नंबर सांगतो.
हा, माझं नाव मुक्तक जोशी आणि नंबर आहे नाईन सत्त्याण्णव पासष्ट चाळीस सव्वीस नव्याण्णव.
तुमचं नाव आणि नंबर.
एक मिनिट हं. सत्त्याण्णव पासष्ट.
मी माझं शिक्षण औरंगाबादला झालं, संभाजी
संभाजीनगर.
सत्य सत्त्याण्णव पासष्ट सर नंबर सांगा सर.
संभाजीनगर संभाजीनगरला झालं. सत्त्याण्णव पासष्ट चाळीस सव्वीस नव्याण्णव, nine seven six five four zero two six nine nine. अजून एक प्रयोग इथे शिरूर जवळ माझ्या शेतात व्हिजिट करून लोकांनी केला, तर तुम्ही पण करू शकता. पाच शेतकरी एकत्र आले, पाच वेगवेगळी धान्य पिकवली आणि भाज्या पण केल्या. आणि त्यांच्यातला एक शेतकरी दर वेळा पाळीनी एक आठवड्यात तो त्यांची कॉमन गाडी भाड्याने घेतात, सगळा माल भरून शहरात जातात, तिथे लावतात आणि दरवेळेला पाच पैकी एक शेतकरी जातो आणि तो माल विकून येतो, बाकी चार जण उत्पादन करत असतात. आणि दुसऱ्या दुसऱ्या आठवड्याला दुसरे शेतकरी जातो. या पाच लोकांनी मिळून माझ्यासारखा मॉडेल वापरून शिरूरमध्ये सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी धान्य आणि भाजी दोन्ही विकायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यांचा जो जो रेट ऐका ना, दीड रुपयाचं रोप घेऊन पाच रुपयाला कोबी विकताना पाहिलं मी शेतकऱ्यांना. दीड रुपयाचं रोप विकत घ्यायचं, सत्तर दिवस पाच ऐंशी दिवस शेतात ठेवायचं आणि नंतर पाच रुपयाला विकायचं. जर तुम्हाला हेच वीस रुपयाला विकता आलं तर काय खूप खूप चांगला प्रॉफिट होऊ शकतो. पण हे वीस रुपयाला विकायला तुम्हाला स्वतः करायला लागेल. जे हायवेच्या जवळ आहेत त्यांना स्टॉल लावता येतात, जे शहराजवळ आहेत त्यांना सगळ्यात जवळच्या अपार्टमेंट कॉम्प्लेक्सच्या बाहेरला गाडी लावता येते आणि गाडी एक दिवस भाड्याने घेऊन सुद्धा हे परवडतं. आणि जे खूप दूर आहेत त्यांना अशा प्रकारचं पीक करता येतं. जसं डांगर, मी खूप लोकांना पाहिलं की डांगराला काढल्यावर तीन महिने ठेवता येतं. तर मी हैदराबादमध्ये माझा मित्र, त्याचं शेत त्याच्या जायच्यापासून दीडशे दोनशे किलोमीटर दूर आहे. मी त्यांना म्हणलं तू डांगर कर, डांगर म्हणजे आपला लाल भोपळा, तो काढायचा, दोन तीन चार महिन्यात तुम्ही घरी ठेवू शकता. ते सगळे हार्वेस्ट करायचे, घरी आणायचे, हवे तसे विकायचे, वेळ होईल तसं. तर अशी पिकं सुद्धा तुम्ही बदलू शकता की ज्यांनी तुम्हाला दूरच्या शेतीमध्ये सुद्धा भाजी.